बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे लिखित रातवा, प्रकरण 19वे. आमच्या श्री नीलकंठेश्वराच्या मंदिराच्या पटांगणात हरीने उभ्या करून ठेवल्या शिल्पाकृती, कमरे इतक्या उंचीच्या, 1.5-2 फूट रुंदीच्या, सुट्ट्या शिळेवर चित्रशिल्पे कोरलेली अशा 20-25 शिळा म्हणजे विरघळ. शिल्पचित्रांकित केल्या उभ्या करून ठेवलेल्या होत्या. माझी कुतूहलजन्य नजर त्या शिल्पशिळांवरून खिळून राहायची. शिवछत्रपतींची 91 कलमी बखर वाचनात आली. त्या बखरीत शिवरायांनी कर्नाटकातील जिंजीचा किल्ला जिंकल्यावर रायाजी नलगे यांना पहिला किल्लेदार नियुक्त केल्याचा उल्लेख आढळला आणि माझ्या जिज्ञासेला अधिकच जाग आली. नंतर अनेक बखरी तपासल्या, काही कागदपत्रे पाहिली आणि शिवछत्रपतींच्या स्वराज्याचा एक सरदार भेडसगावचा होता याचा अभिमान वाटला. आमच्या घराण्याला लाभलेली डुरा ही वतनी इनाम जमीन ही त्याची साक्ष आहे. रायाजी नलगे यांचा ऐतिहासिक शोध हा पुढीलप्रमाणे आढळतो. इसवी सन 1674 साली छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक मोठ्या वैभवात संपन्न झाला. 1675 साली कारवार जिंकले. फिरंगी, सिद्धी, मुंबईकर, इंग्रज यांची तुरळक सत्तास्थळे सोडली तर बाकीचा कोकण किनारा स्वराज्यात आणला. एकेकाळचा शिवरायांचा महासेनापती नेताजी पालकर यांना मुस्लिम धर्मातून परत हिंदू धर्मात 19 जून 1676 रोजी शुद्ध करून घेण्याच्या पूर्व कार्य द्रष्ट्या जाणत्या शिवरायांनी केले. शिवाजी महाराजांचे भाऊ एकोजी राजे यांना तंजावर जिंकून 5 मार्च 1676 रोजी सिंहासनारोहण केले. तत्पूर्वीच त्यांचे कारभारी रघुनाथपंत हनुमंते यांचे त्यांच्याशी संबंध बिघडल्याने रघुनाथपंत शिवरायांना येऊन भेटले. जानेवारी 1676मध्ये महाराज साताऱ्यात आजारी होते. फेब्रुवारी 1676मध्ये रघुनाथपंत महाराजांना भेटले आणि दक्षिणेच्या मोहिमेची आखणी केली. दक्षिणेस तुंगभद्रेपासून कावेरीपर्यंत कर्नाटक राज्य साधायचं आणि स्वराज्याच्या सीमा दक्षिणेपर्यंत पोचवायच्या असा महाराजांचा विचार होता. दिनांक 6 ऑक्टोबर 1676 रोजी विजयादशमीच्या मुहूर्तावर महाराजांनी दक्षिण दिग्विजयासाठी रायगडाहून पायउतार केला.
हंबीरराव मोहिते, बाळाजी आवजी, सूर्याजी मालुसरे, नेताजी पालकर, येसाजी कंक, धनाजी जाधव, सर्जेराव जेधे, रायाजी नलगे इत्यादी असे कितीतरी खासे सरदार शिलेदार बरोबर घेऊन महाराजांची सेना भागानगरकडे कूच करती झाली. महाराज दक्षिण विजयासाठी निघाले. या पाठीवर वेगळे द्रष्टेपण होते. त्यांना दक्षिणेत दक्षिण पक्षांची एकजूट करायची होती. दक्षिणेकडील आदिलशाही धार्जिन्या पठाणांचा, कर्नाटकातील पुंड झाल्या पठाणांचा व शत्रू असल्या मोगलांचा प्रभाव तोडण्यासाठी ही दक्षिण एकजूट करायची होती. भागानगरच्या कुतुबशहाचे वजीर मादन्ना पंत व अक्कन्ना पंत यांना वश करून कुतुबशहाशी मित्रत्व जोडले. महाराजांचा भागानगरमध्ये कुतुबशहाने वैभवपूर्ण स्वागत सोहळा साजरा केला. महाराज जवळजवळ एक महिनाभर म्हणजे 5 फेब्रुवारी ते 10 मार्च 1677 पर्यंत भागानगरी मुक्कामास होते. त्यांनी कुतुबशहाशी मसलती केल्या. तह झाला. दक्षिणियांची पातशाही दक्षिणियांच्या हाती राहे असे मनसुबे झाले आणि 50,000 सैन्यानिशी महाराज दक्षिणेकडे निघाले. कुतुबशहाचा सरलष्कर मिर्झा मुहम्मद अमीन 5,000 फौजेनिशी महाराजांच्या मदतीला चालू लागला. महाराजांनी जाता जाता कर्नूल जिंकले आणि तुंगभद्रा व कृष्णा यांच्या संगमावरील तीर्थक्षेत्री आले. तेथे चक्रतीर्थात पवित्र स्नान केले. पुढे श्रीशैल मल्लिकार्जुन या शिवस्थानी आले. सन 1694 ते 1697च्या दरम्यान कृष्णाजी अनंत सभासद यांनी लिहिलेल्या छत्रपती शिवप्रभूंचे चरित्र या बकरीत पान 92 वर 98व्या कलमामध्ये लिहिले आहे. ऐसे एक महिनाभर भागानगरी होते. तेथील द्रव्य वस्त्रभाव घेऊन चंदीस जे सेना समुदाय घेऊन चालिले. मग श्री शैल्यास आले. निळगंगेचे स्नान करून श्री दर्शन झाले. तीर्थविधी झाला. राजांनी स्थळ देखून परम आनंद झाला की केवळ कैलास दुसरे असे स्थळ वाटले. तेथे हे देह श्रीस अर्पण करावे, शिरकमल व्हावे ऐसे योजिले. ते समयी श्री भवानी अंगात आविर्भवली आणि बोलिले जे तुझे ये गोष्टी मोक्ष नाही, हे कर्म करू नको, पुढे कर्तव्य उदंड तुझे हात करणे आहे, असे सांगून श्री गेली. हे वर्तमान सावध झाल्यावरी राजियास कारकुनांनी सांगितले. मग श्रीस शिरकमल वहावे हा विचार राहिला. सभासदाच्या बकरीत कलम 99 मध्ये पुढील उल्लेख येतो. पुढे कर्नाटकाचा देश साधावा म्हणून चंदीस वेढा घातला. चंदीमध्ये खान खान विजापूरचा वजीर याचे पुत्र रुपल खान व नासीर खान हे उभयंता होते. त्यास काजकारण करून त्यास कौल देऊन बाहेर काढले आणि स्थळ साध्य केले.
संशोधक रा. ची. ढेरे यांनी संपादित केलेल्या श्री शिवाजी महाराजांच्या चरित्राची बखर श्री शिवदिग्विजयमध्ये पृष्ठ 210वर 10,000 नेमिल्या सरंजामानिशी चंदी नजीक चक्रापुरी येथे महाराजांनी जिंजी घेण्यासाठी तळ ठोकल्याचे नमूद केले आहे. 13 मे 1677 रोजी जिंजीचा किल्ला जिंकला. जिंजी ताब्यात घेतल्यावर महाराजांनी किल्लेदार म्हणून अत्यंत इमानी व शूर असलेल्या रायाजी नलगे या सरदारास नियुक्त केले. रायाजी नलगे यांना किल्लेदार म्हणून नेमणूक केल्याचा उल्लेख शिवछत्रपतींची 91 कलमी बखर या 1707 पूर्वी लिहिलेल्या दत्ताजी वाकणवीस लिखित बखरीत कलम 81मध्ये नमूद केली आहे. श्री शिवदिग्विजय शके 1740 या बखरीत किल्ल्याचे काम रायाजी नलगे यांचकडे सांगून हाताखाली सबनीशीचे कामावरी तिमाजी केशव यास वहिवाट सांगितली व विठ्ठल पिलदेव गरुड यास चंदीचा सुभा सांगून नेमणूक सदरहूप्रमाणे करून वस्त्रे दिली. ठेविले चंदी महाराजांनी शके 1595 प्रमाती नाम संवत्सरी घेतली. इतिहासाचे अभ्यासक बाबासाहेब पुरंदरे यांनी आपल्या राजा शिवछत्रपती या ग्रंथात महाराज त्वरेने जिंजीत दाखल झाले. त्यांनी जिंजीचा बंदोबस्त केला. जिंजीवर झेंडा फडकवला. इसवी सन 1677 मे 13 सुमार. रायाजी नलगे या जिंजीची किल्लेदारी देण्यात यावी असे वर्णन केले आहे. कृ. अ. केळुसकर यांच्या छत्रपती शिवाजी महाराज या ग्रंथात पृष्ठ क्रमांक 473वर रायाजी नलगे यांना किल्लेदार म्हणून नेमल्याचा उल्लेख केलेला आहे. प्रख्यात लेखक रणजित देसाई यांनी लिहिलेल्या श्रीमान योगी कादंबरीत पृष्ठ 881 वर जिंजीचा प्रसंग चित्रित केला आहे. त्यात ते लिहितात, राजांनी सर्व किल्ला पाहिला. विजयनगरच्या एकेकाळच्या वैभवाची साक्ष देणारा तो किल्ला पाहत असता राजांचे मन भारावून गेले. त्यांनी त्या किल्ल्याची डागडुजी करून किल्ला बळकट करण्याची आज्ञा दिली. जिंजीची किल्लेदारी रायाजी नलगे यांच्या स्वाधीन केली. राजे 8 दिवस जिंजीला होते. शिवरायांनी दूरदृष्टीने हस्तगत केलेला हा किल्ला लष्करी दृष्ट्या अजिंक्य ठरावा असा नव्या तटबंदीने भक्कमपणे बांधला. त्यावेळच्या मदुरेच्या फादर अंद्रे फ्रायर या जेसुईट मिशनरीने लिहून ठेवले आहे. He constructed new ramparts round Gingee, dug ditches, raised towers and bastions and carried out all these works with a perfection of which European skill would not have been ashamed. अशा या किल्ल्याच्या उभारणीमध्ये रायाजी नलगे यांचा मोठा वाटा होता.
तत्कालीन बहुतांश खबरींनी याची नोंद केली आहे. महाराष्ट्रापासून आणि शिवरायांच्या स्वराज्यापासून दूर असलेला किल्ला अजिंक्य आणि दुर्गम असा होता. महाराष्ट्रापासून 600 मैल लांब व मद्रासपासून 100 मैलावर असलेला, मोंगल आणि पठाणांच्या कडव्या नजरा व डच, पोर्तुगीज, इंग्रज यांच्या कुटील नीतीच्या महत्त्वाकांक्षा ज्याच्यावर खिळलेल्या होत्या, त्या जिंजीचा किल्ला सांभाळण्याची, वर्धिष्णू ठेवण्याची अवघड जोखीम रायाजी नलगे यांच्यावर सोपवली होती. याचा अर्थ रायाजी हे शिवरायांच्या परिपूर्ण विश्वासातील, स्वराज्यावर निष्ठा ठेवणारे, नव्याने मिळालेल्या या मुलाखतीत जनतेत विश्वास निर्माण करणारे व कुशल असावेत यात शंकाच नाही. शिवरायांची पारख ही अस्सलच असली पाहिजे. रायाजी नलगे हे शिवरायांच्या राज्याभिषेकाचेही साक्षीदार असावेत, कारण त्यावेळी शिवरायांच्या पदरी सरकारकडून कोण कोण होते, सरकार मातब्बर कोण कोण होते, पायदळातील नामांकित आसामी कोण कोण होत्या, किल्ले, गड, कोट, प्रांत कोण कोण होते याची माहिती मल्हारराव रामराव चिटणीस यांनी लिहिलेल्या श्री शिवछत्रपतींचे सप्तप्रकरणात्मक चरित्र या बखरीत नमूद केली आहे. या चिटणीशांच्या बखरीत पृष्ठ 202 वर म्हटले आहे, दिल्लीपती याजवरी आपले तेज पडले, आपण सिंहासनाधीश्वर व्हावे. सर्व सर कारकून, मंत्री विशारद व शूर ऐसा संग्रह झाला. ते राजकार्याचे ठाई दक्ष, जनाचे ठाई दया, परोपकार करते अमात्य व चतुरंग सेनाधिकारी एक एक योग्य असे व चतुरंग सेना व कोशद्रव्य असावे तसा संग्रह झाला. सर कारकून व सरकार व प्रांत कोणकोण निवडून काढून पाहिजे ते ते बी असे म्हणून असे 38 सर कारकून नमूद केले आहेत. आणि सरदार लोक नामांकित नावाची माणसं असं म्हणून हंबीरराव मोहिते, कान्होजी आंग्रे, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, गणोजी शिर्के, बहिर्जी नाईक, खंडेराव दाभाडे, रायाजी नलगे इत्यादी 76 नामांकित सरदारांची नावे दिली आहेत. मावळे लोक पायदळचे सरदार नावनिशी मातबर असे म्हणून येसाजी कंक, तानाजी मालुसरे, जीवा महाला, बाबाजी प्रभू देशपांडे, तुळाजी फर्जंद, सूर्याजी मालुसरे, हिरोजी फर्जंद इत्यादी अशी 57 नावे दिली आहेत. पुढे आरमारचे सरदार कोण कोण, किल्ले प्रांत कोणकोणते याचीही माहिती दिली आहे. यावरून रायाजी नलगे हे नामांकित सरदार होते. शिवरायांच्या कर्तबगार लोकांपैकी एक होते. शिवरायांचे चरित्र संक्षिप्त लिहिणाऱ्या बखरकाराने रायाजी नलगे यांची साध्यंत माहिती दिलेली नाही.
जिंजीच्या किल्ल्याची तत्कालीन कागदपत्रे शोधली, तपासली तर त्यांच्या चरित्रकार्यावर अधिक प्रकाश पडेल. तरीही रायाजी नलगे यांचे शिवरायांच्या 76 सरदारात 49व्या स्थानी नाव असणे व स्वराज्यापासून दूर 600 मैलावर असलेल्या जिंजीच्या किल्ल्यावर पहिले किल्लेदार म्हणून शिवरायांनी त्यांची निवड करणे या गोष्टीवरून त्यांचा शिवरायांच्या स्वराज्य निर्मिती कार्यात मोलाचा सहभाग होता हे स्पष्ट होते. शिवरायांच्या सूचनांनुसार रायाजी नलगे यांनी जिंजीचा किल्ला अधिक बळकट, मजबूत व अजिंक्य असा करून ठेवला. पुढे शिवरायांच्या नंतरही संभाजी महाराजांच्या काळात मोंगलांच्या हल्ल्यात डगमगला नाही. संभाजी राजांच्या नंतरही तो संरक्षक कवच बनून राहिला. प्राध्यापक मोहन पोवार यांच्या स्वराज्य संरक्षक जिंजी या केसरी दिवाळी अंक 1957च्या अंकात प्रसिद्ध झालेल्या लेखात ते म्हणतात, निष्ठावंत लोकांमुळे राजाराम महाराज रायगडला वेढा पडला तेव्हा महत्प्रयासाने 1 नोव्हेंबर 1689मध्ये जिंजी किल्ल्यावर पोचले. 1690मध्ये या किल्ल्याला वेढा घालून राजाराम महाराजांना पकडण्याचे काम औरंगजेबाने जुल्फिकार खानावर सोपवले. परंतु जिंजीच्या किल्ल्याने मात्र स्वराज्य संरक्षक बनून राजाराम महाराजांचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे संरक्षणच केले आणि शिवरायांच्या आपल्याबद्दलच्या साऱ्या अपेक्षा पुऱ्या केल्या. थोडी थोडकी नव्हे, तब्बल 8 वर्षे शेकडो कोसावरच्या महाराष्ट्राच्या राजधानीचा मान मिळवणाऱ्या या किल्ल्याने जवळजवळ 7 वर्ष जुल्फिकार खानाचा वेढा लढवला. मराठी इतिहासाची साधने भाग दुसरा पृष्ठ 216वर व बासी बेंद्रे यांनी छत्रपती राजाराम महाराज या ग्रंथात पान 146वर नमूद केलेल्या एका तत्कालीन कवीच्या जिंजीचा वेढा या काव्यात किल्ल्याचे वर्णन. पृथ्वी माझी विशेष दुर्ग उपमा नंदी नसे दुसरी, ऐसा दुर्ग विचित्र शिवरचना चंदी महापर्वतू याप्रमाणे आले आहे. अशा या किल्ल्याच्या दुर्भेद्य उभारणीमध्ये रायाजी यांचा खारीचा का होईना वाटा निश्चितच असावा. मराठी सत्ता केंद्रापासून दूर असलेल्या किल्ल्याच्या रक्षणाची जोखीम रायाजीने प्राणनिष्ठेने आणि शिवनिष्ठेने स्वीकारली होती. कुणाही मराठी मनाला अभिमान वाटावा असा हा पहिला जिंजीचा किल्लादार. शिवरायांचा हा सरदार होता, हुशार, कर्तव्यदक्ष, युद्धकला निपुण. शिवरायांच्या प्रमाणेच व सैन्याचाही रायाजींच्या मर्दुमकीवर विश्वास असणारा, हिंदवी स्वराज्यासाठी प्राणाची बाजी लावणारा, शस्त्रनिष्णात आणि सोपवलेल्या संधीचं सोनं करणारा असला पाहिजे. त्यानं जिंजी उभारली, वाढविली, सुरक्षित ठेवली. म्हणूनच राजारामच्याही काळात ती उपयोगी पडली. चिटणीसाच्या बकरीत पान 13वर म्हटले आहे, चंदी प्रांत बहुत द्रव्याचा सुवर्णाचा मुल्लख, राज्य बहुत चांगले. म्हणूनच राजाराम महाराजांनी सुमुहूर्ती करून मंचकारोहण करून आपले नावे राजमुद्रा करून राज्य चालवते झाले. मराठी सत्तेचे निशान जिंजीवर फडकत राहिले. स्वातंत्र्य शाहीर कवी गोविंद यांची शिवाजी ही कविता माझ्या बालपणाच्या शाळेत अभ्यासाला होती. आम्ही ती विरशिने म्हणत असू. त्यातील किती असे वीर वर्णावे, किती जना पवाडे गावे, कवितेने ओवाळावे कुणा कुणाला. श्री स्वातंत्र्याची माला विराणी गुंफुनी विमला, अर्पिली देश देवाला, हर हर बोला. याच परंपरेतील हा रायाजी नलगे, मूळ भेडसगाव येथील नलगे घराण्याचा पूर्वज. त्या काळात लाभलेले वतन इनाम म्हणून डुरा या नावाची जमीन आजही त्यांचे आम्ही वंशज उपभोगतो आहोत. रायाजी नलगे यांचे मूळ जेजुरी सासवड परिसरातील. आमचे घराणे तिकडचे असे आमचे पूर्वज सांगत आले आहेत. जेजुरीचा खंडोबा हे आमचं कुलदैवत. दर वर्षाला आम्हाला कुलदैवताच्या दर्शनाला जावं लागतं. लग्नात खंडेरायाच्या मुराळ्यांचा गोंधळ घालावा लागतो. आमच्या भेडसगावच्या निळकंठेश्वराच्या मंदिराच्या समोर पूर्वीच्या वीरांची स्मृती शिल्पचित्रे म्हणजेच विरगळ आहेत. विरगळला केरळमध्ये तर्रा म्हणतात, कन्नडमध्ये विरकल्लू म्हणतात. कल्लू म्हणजे शिळा. विरगळ हे तीन भागांचे आहे. दोन भागात वीराने शत्रूशी लढाई केलेली दिसते. वरच्या भागात त्याला स्वर्गात स्वीकारल्याचे दाखवले आहे. वीरांची पूजा शिला तयार करून केली जाते. या शिलेवर त्या वीरांचे नाव नसते, मात्र चित्रे कोरलेली असतात. मात्र वीर कृत्य आहेत हे समजून येते. जो वीर रणांगणावर देहत्याग करतो तो स्वर्गाला जातो असा समज आहे, असं संस्कृती कोशात 8वा खंड पान 19 व 20 वर म्हटलं आहे. आणखीही पराक्रमी वीरांची ही भूमी असावी. रायाजी नलगे यांच्या रूपाने शिवरायांच्या स्वराज्याचा निष्ठावंत सरदार या गावचा आहे. अशा या भूमीचे आम्ही वारसदार आहोत याचा आम्हाला अभिमान वाटतो. आणि या वीर पुरुषाच्या वारसदारांना मात्र कसली कसली कामं करावी लागत होती. इनामाचा डुरा त्या शिवकालीन त्यागासाठी बहाल करण्यात आला होता आणि आज आम्हाला फुकटात गाढवापेक्षाही कमी मोलानं चावडीची थुंकी झेलण्यासाठी तळहात पुढे करावे लागत होते. हा विचार पार मनाच्याही आतल्या मनाला पोळत होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.